गवंडी कामगारांना बनावट सही शिक्के करून लाभ मिळवून देण्यावर कार्यवाही करा, उबाठाची मुख्य अधिकाऱ्यांकडे मागणी. हिंगणघाटसह सर्वत्र गवंडी कामगारांच्या नोंदणी करण्याकरिता कंत्राटदारांच्या स्वाक्षरीसह नगर परिषद येथील मुख्याधिकारी यांचे स्वाक्षरी प्रमाणपत्र आवश्यक आहे. हे सारे सोपस्कार पार पडल्यावरच त्याची पडताळणी केली जाते आणि प्रमाणपत्र इश्यू केले जाते. पण हिंगणघाट शहरात भलतंच घडतंय. बोगसगिरीच्या भोंगळ कारभार प्रमाणपत्र देताना होत असलेला आरोप शिवसेना उबाठा गटाने केला आहे. बनावट शिक्के मारून मुख्याधिकाऱ्यांची खोटी स्वाक्षरी केली जाते. बनावट आवक जावक क्रमांक देखील टाकला जातोय. राजेरोसपणे सुरू असलेला या भोंगळ कारभाराला आशीर्वाद कुणाचा आहे, असा सवाल उबाठा गटाने उपस्थित केला आहे. कामगारांचे आतापर्यंत 30,000पेक्षा जास्त प्रमाणपत्र काढण्यात आले. या प्रकरणी चौकशी करावी. बनावट सही शिक्के तयार करून शासनाची फसवणूक करण्यावर 420चा गुन्हा नोंद करून कार्यवाही करावी व झालेला घोळ लवकरात लवकर थांबवावा, अन्यथा शिवसेनाद्वारे उग्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना उबाठा गटाने दिला आहे. नगर परिषदचे मुख्याधिकारी यांना निवेदनातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी तालुका प्रमुख सतीश धोबे, उपतालुका प्रमुख प्रकाश अणासाणे, माजी नगरसेवक मनीष देवडे, सुनील आष्टीकर, शीतल चौधरी, गजानन काटवले, पप्पू घवघवे, अमोल वादाफळे, प्रशांत कांबळे, अनंत गलांडे, शंकर झाडे, धीरज धोटे, शंकर मोहमारे, राजू मंडलवार, शंकर भोमले आदी शिवसैनिक उपस्थित होती.